खोदकाम करून हा पूल आणि बोगदा बनवले गेलेले आहेत. त्यामुळे विशेष कौतुक करावं लागेल की सगळ्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं की इतका अप्रतिम असा पूल आणि बोगदा बनवून महाराष्ट्रातला प्रवास सुसाट आणि वेगवान करण्याला मदत झालेली आहे. पूर्वीचे बांधलेले ब्रि पूल आणि बोगदे आणि आत्ताचा हा बांधलेला पूल आणि बोगदा हा खरोखर अनेक अर्थाने विशेष आहे. इगतपुरी आमणे या मार्गाचं लोकार्पण झालं आणि त्यानंतरची ही दृश्य आपण बघतोय. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या संपर्कात आहेतच, ते ताफ्याला फॉलो करतायत मुख्यमंत्र्यांच्या आणि त्या माध्यमातूनच आपल्याला लाईव्ह दृश्य, थेट दृश्य बघायला मिळत आहेत. लक्ष्मण, दृश्य फार बोलकी आहेत. ही दृश्य याकरता बोलकी आहेत की स्टेअरिंग फक्त गाडीचं कुणाच्या हातात आहे हे महत्त्वाचं नाही, तर राज्याचं स्टेअरिंग कुणाच्या हातात आहे आणि कसं राज्य चालतंय हे फार महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्या सामान्यांच्या दृष्टीनं. कारण आपल्याला आपण जो वेगवेगळ्या पद्धतीने टॅक्स भरतो त्या टॅक्सचं टॅक्सची परतफेड आपल्याकडे काय येतं तर आपल्याला मिळतात चांगले रस्ते, महागाई कमी असणं, आपल्याला सोयीसुविधा मिळणं, आपण जे जीवन जगतो आहोत ते सुकर होणं आणि त्याकरता रस्ते फार महत्त्वाची भूमिका बजावतात. आर्थिक राजधानी मुंबईपर्यंत जर वेगवेगळ्या शहरांमधून रस्ते येत असतील तर आजूबाजूच्या मोठ्या शहरांना मुंबईला जोडण्याचं मोठं काम घडतं आहे आणि ते गरजेचं याकरता आहे कारण समृद्धी ही फक्त मुंबईपुरती मर्यादित राहू नये, पुण्यापुरती मर्यादित राहू नये, तर ही समृद्धी जी आहे, आर्थिक समृद्धी किंवा वेगवेगळ्या स्तरावरची समृद्धी, ती समृद्धी इतर शहरांपर्यंत सुद्धा पोचावी आणि म्हणून हा समृद्धी मार्ग नावानं सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. समृद्धी होणार आहे, अनेक शहरांना जोडत जोडत हा Samruddhi Mahamarg नागपूरपर्यंत पोहोचेल, त्यामुळे त्या सगळ्या शहरांची समृद्धी होणार आहे असा सुद्धा त्याचा एक अर्थ आपल्याला घ्यावा लागेल. इगतपुरी त्यामुळे हा शेवटचा टप्पा होता ज्याचं लोकार्पण पार पडलं. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जो पूल बांधला गेलेला आहे त्या पुलाचं सुद्धा थांबून त्याची माहिती घेऊन कौतुक केलेलं आहे. आपल्याला अधिकारी मनीषा म्हैसकर सुद्धा दिसत आहेत आणि इतर सगळे अधिकारी सुद्धा आहेत जे या कामामध्ये सहभागी होते, या कामावर लक्ष ठेवून होते, ते सगळे अधिकारी सुद्धा या ताफ्याबरोबर आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आणि त्यांना माहिती देण्याचं काम करतायत. आणि फक्त हे तिघेच जण नाहीयेत तर त्याच्या व्यतिरिक्तही अनेक मंत्री इथं उपस्थित आहेत जे या ताफ्याबरोबर आत्ता हा प्रवास करतायत. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्या माध्यमातून आपण ही दृश्य बघतो आहोत. मुंबई ते नागपूर आता आपल्याला आठ साडेआठ तासात पोहोचता येणार आहे.
हा प्रवास सुखकर होणार आहे जर तुम्ही कारने गेलात तर. जर ट्रेनने जायचं झालं तर अजूनही बारा तेरा तास लागतात. त्यामुळे Samruddhi Mahamarg हा फायदेशीरच ठरेल. ज्यांची कुणाची थोडीफार नाराजी Samruddhi Mahamarg बांधताना उरली असेल ती सुद्धा दूर होईल अशी आपण अपेक्षा करूया. जसं मी मगाशी म्हटलं की विकासाच्या दृष्टीने जर झपाझप पावलं टाकायची असतील तर कुणीतरी निराशा होणार आणि त्या ती निराशा पदरात घेऊन सरकार पुढे चाललेलं आहे. समृद्धी महामार्गाच्या वेळेला जसा उल्लेख केला लक्ष्मणने आणि उदयने की अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, अगदी नाव कुठलं ठेवायचं इथपासनं ते हा समृद्धी मार्ग करायचा की नाही इथपासून भूसंपादन करताना सुद्धा अनेक अडचणी आल्या, शेतकऱ्यांची नाराजी होती, अनेक भागात आंदोलनांना सामोरं जावं लागलं आणि असं असताना हे सगळे टप्पे पार करत कुणाला हसवत कुणाची नाराजी पत्करत असा हा समृद्धी मार्ग तयार झालेला आहे. पण सरकारला या आधीचं जे सरकार होतं त्यालाही आत्ताचं जे सरकार आहे त्यांना सुद्धा म्हणजे सत्ता महायुतीचीच होती, पण तरी सुद्धा या सरकारला हा विश्वास आहे की हा खरोखर सगळ्या शहरात समृद्धी करत करत मुंबईपर्यंत हा जोडणारा रस्ता आहे. सगळ्या शहरांची, शहरातल्या लोकांची, जनतेची समृद्धी व्हावी याकरता हा समृद्धी मार्ग महत्त्वाचा ठरेल अशी अपेक्षा आहे. मुंबई ते नागपूरचा प्रवास सुसाट झालेला आहे आणि हा जो शेवटचा टप्पा इगतपुरी आमणे ज्याचं आज लोकार्पण झालं तो अधिक विशेष टप्पा आहे. तो याकरता कारण हा टप्पा पूर्ण करणं आव्हानात्मक होतं. यात असे पूल होते जे डोंगर कड्यांवर बनवले जाणार होते आणि असा बोगदा होता जो राज्यातला सगळ्यात मोठा बोगदा आहे. अद्ययावत हा असा बोगदा बनवला गेलेला आहे. वेगावर मात्र नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. जे नियम समृद्धी महामार्गावर वेगाचे घालून दिलेले आहेत ते न पाळता तुम्ही या समृद्धी महामार्गाने प्रवास करू नये. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. उदय, काय अधिक सांगाल?
सुवर्ण, आपण थेट दृश्य पाहतो. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आता स्वतः ड्राईव्ह करतात, त्यांच्या हातामध्ये आता स्टेअरिंग आहे. याच बोगद्यामधून जो पहिला प्रवास जो होता येण्याचा तो आपण पाहिलेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः स्टेअरिंग हातामध्ये घेऊन ड्राईव्ह करत, तर याच बोगद्यामधून प्रवास करण्याचा आनंद स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील घेताना आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय उत्तम दर्जाचं बांधकाम जे आहे या रस्त्याचं महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाने केलेलं आहे. त्यामुळे त्या रस्त्याचं त्या रस्त्यावरून या महामार्गावर प्रवास करण्याचा आनंद जो आहे तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या दोघांना येत आहे. त्याचमुळे त्यांनी आळीपाळीने स्टेअरिंग हातामध्ये घेऊन त्या बोगद्यातून या महामार्गावरनं हे ड्रायव्हिंग केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Igatpuri ते आमने हा अतिशय खडतर आणि आव्हानात्मक असा हा महामार्ग होता इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून, आणि तो महामार्ग आता बांधून पूर्ण झालेला आहे. संपूर्ण जो Samruddhi Mahamarg आहे तो आता बांधून पूर्ण झालेला आहे. त्यामुळे या बांधून पूर्ण झालेल्या महामार्गावरून अतिशय वेगवान प्रवास जो आहे तो आता प्रवाशांना करता येणार आहे. ज्याप्रमाणे विदेशांमध्ये सुपर एक्सप्रेस हायवे असतात, त्या सुपर एक्सप्रेस हायवेच्या धर्तीवरतीच हा महाराष्ट्र Samruddhi Mahamarg जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. देशात हा एकमेव असा आधुनिक आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने उभारण्यात आलेला हा महामार्ग आहे. त्याचा लाभ सर्व भारतीयांना घेता येणार आहे. अतिशय वेगवान प्रवास करता येणार आहे. ज्या प्रवासासाठी याआधी अठरा ते वीस तास लागत होते तोच प्रवास आता अवघ्या आठ तासांमध्ये करता येणार आहे. त्यामुळे या महामार्ग जो आहे त्याला महाराष्ट्राची भाग्यरेषा जी आहे ती म्हटली जाते आणि आज महाराष्ट्राच्या भाग्यरेषा जी आहे ती आता बांधून पूर्ण झालेली आहे.
हो
त्यावरनं प्रवास करण्याचा आनंद स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशा दोघांनी इथे घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्की. उदय, तू मगाशी बोगद्याविषयी माहिती देत होतास की राज्यातला सगळ्यात लांब असा हा बोगदा आहे, अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त असा हा बोगदा आहे. तसंच या शेवटच्या टप्प्यातले पूल बांधताना सुद्धा खूप काळजी घ्यावी लागली, खूप मेहनत घ्यावी लागली, खूप प्लॅनिंग करावं लागलं, त्याच्याविषयी काय सांगशील?
अगदीच बरोबर आहे सोनल. जसं आपण पाहतोय की हा सह्याद्री पर्वत रांगा आहेत आणि सह्याद्री पर्वत रांगांमधूनच हा महामार्ग जो आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे न्यायचा आहे. त्यामुळे इथे बांधकाम करताना सर्वच अभियंत्यांना अतिशय कौशल्य जे आहे ते लावणं लावावं लागलं होतं आणि त्यातूनच हे बोगदे जे आहेत ते ते निर्माण झाले. त्यानंतर पुढे थेट पुलांवरनं हा प्रवास जो आहे तो करता येणार. आणि पूल साधे नाही, पूल अतिशय उंचावरचे हे पूल आहेत. आशिया खंडातील सर्वात उंच पूल जे आहेत ते असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या पुलावरून हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो आपल्याला पुढे जाताना पाहायला मिळतोय. म्हणजे एका बोगद्यातून पार पडल्यानंतर समोर पूल येतो आणि पूल पार केल्यानंतर लगेच पुन्हा दुसरा बोगदा येतो. असा एकूणच इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून एक आव्हानात्मक चॅलेंजिंग असा हा महामार्ग होता. तो महामार्ग आता बांधून पूर्ण झालेला आहे. आणि या महामार्गावर देखील आपण पाहतोय की एकेरी जी वाहतूक आहे ती तिहेरी तीन मार्गिकांनी करता येणार आहे. त्यामुळे कुठे अपघात जो आहे तो होणार नाही याची काळजी जी आहे ती महामार्ग निर्माण करताना एम एस आर डी सीने घेतलेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अतिशय सुरक्षित हा महामार्ग असेल, त्याचबरोबर वेगवान महामार्ग असेल, त्या दृष्टिकोनातून या महामार्गाचं बांधकाम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि Igatpuri ते Amane याच टप्प्यामध्ये सर्वात मोठे बोगदे आणि सर्वात उंच पूल या महामार्गाला पाहायला मिळतात.
हो, एक उदय वेळ अशी होती, एकवीस बावीस सालची अशी वेळ होती की जेव्हा Samruddhi Mahamarg करायचं असं ठरलं आणि अनेकांची निराशा पदरी पाडून घ्यावी लागली. भूसंपादनाचा विषय असेल, मार्ग कुठून कसा काढायचा हा विषय असेल, पण आज जेव्हा दोन हजार पंचवीस साल उजाडतंय आणि मार्ग पूर्ण झालेला आहे तेव्हा ही सगळी निराशा, ह्या मनात असलेला खेद काहींच्या जर असेल तर तो सुद्धा गळून पडेल असं वाटतं?
बरोबर आहे, कारण आपण पाहतोय की महाराष्ट्र Samruddhi Mahamarg हा जेव्हा निर्माण करण्याचं आयोजन आलं करण्यात आलं त्यावेळेला भूसंपादन हा सगळ्यात मोठा खडतर मार्ग होता. मात्र भूसंपादन करताना अनेक आव्हानांना तोंड देत राज्य सरकारने अखेर भूसंपादन जे ते पूर्ण केलं. त्यानंतर हा महामार्ग जो आहे ते वेगाने इथे बांधकाम केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ज्या महामार्गाला भूसंपादनाच्या वेळेला स्थानिक नागरिकांनी, स्थानिक गावकऱ्यांनी विरोध केला होता, ते नागरिक आणि गावकरी देखील हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर याच महामार्गावर प्रवास करताना आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. तर हा महामार्ग संपूर्ण देशाचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि अत्याधुनिक असा सुपर एक्सप्रेस वे महाराष्ट्राने निर्माण केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये देखील महाराष्ट्राची मान जी आहे ती उंचावलेली आहे. कारण अशा प्रकारचा महामार्ग देशामध्ये कुठला नाही. यमुना एक्सप्रेस वे असेल किंवा इतर एक्सप्रेस वेची माहिती जी आहे ती सांगितली जाते, मात्र यमुना एक्सप्रेस वे पेक्षाही अतिशय आधुनिक असा हा महामार्ग असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे M S R D सीची खरंच एक पाठ जी आहे ते आपण थोपटली पाहिजे. अतिशय उत्कृष्ट बांधकाम आणि उत्कृष्ट वेगवान असा महामार्ग जो आहे तो निर्माण केलेला आहे. भूसंपादनापासून ते हा संपूर्ण महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण करण्यापर्यंत एम एस आर डी सीने अनेक आव्हानं, अनेक संघर्ष जो आहे त्याचा सामना केल्याचं आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर आणि देखणा असा महामार्ग केलेला आहे आणि विशेष करून Igatpuri ते आमणे हा जो शेवटच्या टप्प्यातला जो महामार्ग आहे तो अतिशय सुंदर आहे.
हो
निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेला हा महामार्ग आहे, कारण सह्याद्री पर्वतरांगांमधून हा महामार्ग पुढे सरकताना आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि या महामार्गातून प्रवास करताना सर्वसामान्य प्रवाशांना देखील एक वेगळा निसर्गाचा आनंद जो आहे तो घेता येणार आहे.
हो आता उदय सांगशील की प्रवास या तिघांचा पूर्ण झाला या रस्त्यावरनं की पुढचं कार्यक्रमाचं नियोजन कसं असणार आहे? पत्रकार परिषद होणार आहे का, काय अधिक सांगशील?
अगदी बरोबर आहे. आपण पाहतोय की या महामार्गाचा संपूर्ण प्रवासाचा अनुभव हे स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेत आहेत. हा संपूर्ण प्रवास जो आहे तो पूर्ण झाल्यानंतर जिथे इगतपुरीचा बोगदा सुरू होतो तिथे मुख्य स्टेज उभारण्यात आलेला आहे. त्या स्टेजवरतीच पत्रकार परिषद जी आहे ती नियोजित केलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहे. त्यामुळे एकूणच आमणे ते नागपूर हा जो संपूर्ण महामार्ग सातशे एक किलोमीटरचा आहे तो बांधून पूर्ण झालेला आहे.
बर
त्या संपूर्ण बांधकामाबद्दल, संपूर्ण महामार्गाबद्दल स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे पत्रकारांना अधिक माहिती देणार आहेत.
बरोबर. पण मग आता ते इगतपुरीच्या त्या बोगद्याच्या तोंडापर्यंत पोहोचलेले आहेत का? त्यांचा प्रवास पूर्ण झालेला आहे का?
सोहन, आपण पाहतोय का हा इगतपुरीचा जो बोगदा आहे तो एकेरी मार्गाचा दहा किलोमीटरचा आहे आणि दुहेरी मार्गाचा आणखी दहा किलोमीटर, असे एकूण वीस किलोमीटर हा लांबीचा हा बोगदा जो आहे तो आपण पाहतो. आणि हा बोगद्यांचा संपूर्ण महामार्गाची पाहणी करूनच पुढच्या विरुद्ध दिशेला आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कारचा ताफा जो आहे तो येणार आहे. तो पोहोचल्यानंतर साहजिकच हे सर्व मंत्री मंडळ जे आहे आणि नेते ते सर्व स्टेजवरती येतील आणि संबोधित करतील आणि त्यानंतर पत्रकार परिषद जी आहे ती नियोजित करण्यात आलेली आहे.
बरोबर बरोबर. उदय, असेच सोबत राहा तुम्ही. लक्ष्मण खाटोळ सुद्धा आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, काय सांगाल, अजून साधारणपणे किती वेळ लागू शकतो पत्रकार परिषदेला? आत्ता कुठे आहे हा ताफा?
मुख्यमंत्री आणि त्यांचा सर्व ताफा जो आहे तो व्यासपीठाच्या मागच्या बाजूला दाखल झालेला आहे.
Devendra Fadnavis यांनी आपल्या वाहनाचा ताबा जो आहे तो त्यांच्या चालकाकडे दिलेला आहे आणि त्यानंतर हे तीनही नेते जे आहे ते एकत्रितरित्या बाहेर पडलेले आहे. पुढच्या काही क्षणामध्ये अर्थात पुढच्या काही क्षणामध्ये हे तीनही नेते व्यासपीठावरती येतील आणि त्यानंतर ते सायन पनवेल महामार्गावरील ठाणे खाडी पूल क्रमांक तीन या दक्षिण वाहिनी कार्यक्रमाचं जे आहे लोकार्पण जे आहे ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करतील आणि त्यानंतर ते माध्यमांशी अर्थात पत्रकार परिषदेशी संबोधित करतील. अशा प्रकारचा हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुढच्या काही क्षणामध्ये मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री जे आहे ते व्यासपीठावरती आपण बघतोय मुख्यमंत्री दाखल झालेले आहे, त्याच्यासोबत दोनही उपमुख्यमंत्री जे आहे ते देखील दाखल झालेले आहे, ते व्यासपीठावरती येत आहे. आपण बघतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, त्याचबरोबर मंत्री नरहरी झिरवळ, मंत्री दादा भुसे हे या ठिकाणी आलेले आहे.
आणि अंतिम टप्प्याचं लोकार्पण आता इथे होणार आहे.
कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आपण आत्ता बघणार आहोत. मुख्यमंत्री व्यासपीठावर आलेले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या पाठोपाठ आहेत, व्यासपीठावर स्थानापन्न होतील.
या कार्यक्रमासाठी तुम्हा सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा स्वागत.
इथे आत्ता एक कार्यक्रम होईल आणि कार्यक्रमानंतर मग पुढचा पत्रकार परिषदेचा विषय असेल.
आपले सगळे मान्यवर आता स्टेजवरती येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय नामदार.
पण आत्ता जो कार्यक्रम